उमेशजी, महाराष्ट्राचं चित्र या सगळ्या पार्श्वभूमीवर कसं दिसत आहे? मुस्लिम आणि दलित मतांचं जे संविधान बदलाचं जे एक मिथ महाविकास आघाडीने बरोबर त्यांच्या वोट बँकेमध्ये पसरवलं, तर त्याचा काही परिणाम महाराष्ट्रातल्या मतदानावरती झालेला आहे का? आणि जे काही भाजपचे बालेकिल्ले होते त्या बालेकिल्ल्यांमध्ये याचा परिणाम दिसून येणार आहे?
योगीजी, निश्चितपणे आता संतोषजींनी राजस्थानमधलं एकूण विश्लेषित केलं. राजस्थानमधली परिस्थिती आणि महाराष्ट्रातली परिस्थिती याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. तुम्ही आता जे दोन गोष्टी सांगितल्या, संविधानाचा एक विषय आणि एकूण मुस्लिमांच्या संदर्भानं, तर महाराष्ट्रातली मुळातच सामाजिक आणि राजकीय परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये जे काही घडलं, जे काही फोडाफोडीचं राजकारण झालं, त्याच्यामुळं अनेक गोष्टी बदलत गेल्या. तुम्ही जो मूळचा प्रश्न विचारला तो चारशे पारचा जो नारा मोदींचा होता त्याचा फायदा, ज्याचा त्या, त्या तो जो काही नारा होता त्याचा जो फायदा तो एका अर्थानं महाविकास आघाडीनं घेतला. आदिवासींमध्ये, मुस्लिमांमध्ये, दलितांमध्ये एक प्रकारे त्यांनी चारशे पार हे कशासाठी म्हणतायत, तर यांना संविधान बदलायचं आहे. हे जे हा जो नॅरेटिव्ह आहे हा तो आदिवासींपासून दलितांपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीनं काँग्रेसनं त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आता संतोषजी म्हटलं तसं की सोशल मीडियाचा खूप चांगला वापर या निवडणुकीत काँग्रेसनं करून घेतला आणि एकूणच महावि महाविकास आघाडीनं हा हे संविधान बदलायला निघालेत हे खालच्या मतदारांपर्यंत रुजवायला ते यशस्वी झाले. आणि मग हा जो एकूण नॅरेटिव्ह होता याच्यामध्ये समजून सांगण्यास समजून सांगणं आणि आम्ही असं काही करत नाही आहोत किंवा अगदी पंतप्रधान मोदींना जाहीरपणे सांगावं लागलं आणि खाली त्यांच्या यंत्रणेला खालीपर्यंत पाड्यापाड्यावरती आदिवासींमध्ये जाऊन हे सांगावं लागलं की आम्ही कसं काही करणार नाही. एकूणच काय तर या सगळ्या
तर पण या सगळ्या पण या सगळ्या याच्यामध्ये भाजपच्या कोणत्या महाराष्ट्रातील जागा तुम्हाला धोक्याच्या वाटत आहेत की ज्या गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये अगदी सहजपणे जिंकल्या होत्या?
मला असं वाटतं की अशा खूप जागा सांगता येतील. एकूणच महाराष्ट्रामध्ये ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्याच्यामध्ये खूप साऱ्या जागा यावेळी महाविकास आघाडी खूप साऱ्या जागांवर महाविकास आघाडी आघाडी घेईल, त्या जागा जिंकेल अशी परिस्थिती आहे. या उलट भारतीय जनता पक्षाच्या अनेक जागा या मला तरी धोक्यात आहे असं वाटतं. अगदी पश्चिम महाराष्ट्रातली माढ्याची जागा धोक्यात आहे, सोलापूरची जागा धोक्यात आहे, तुम्ही अगदी नाशिकची जागा, जळगावची जागा, दिंडोरीची जागा, अशा अनेक जागा धोक्यात आहेत. आणि याचं जे मुख्य कारण आहे ते जसं स्थानिक लेवलवरचं जे राजकारण आहे, स्थानिक पातळीवरचं, म्हणजे आपण या निवडणुकीत एकूण बघितलं असेल की ही निवडणूक भारतीय जनता पक्षाने मोदी वर्सेस राहुल गांधी असं करायचा प्रयत्न केला, त्यांचा तो सातत्यानं प्रयत्न होता. मात्र महाराष्ट्रापुरतं तर मी सांगेन की ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधीशी होऊ शकली नाही आणि ती स्थानिक पातळीवरची अनेक उमेदवारांच्या विरोधातली आणि स्थानिक राजकीय समीकरणं वेगवेगळ्या त्या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत जे विधानसभा मतदारसंघ आहेत तिथली जी लोकल इक्वेशन आहेत त्या याच्यावरती ती निवडणूक फिरत गेली. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तुम्ही म्हटला तसं अनेक मतदारसंघ सांगता येतील की भारतीय जनता पक्षाच्या जागा धोक्यात आहेत.